अरे बाळा, काय असा खचून बसलास? मी इथे असताना तू भय का बाळगतोस? जी तुझं अंतःकरण अस्वस्थ आहे हे मला कळतं, पण लक्षात ठेव, हे दुःख तुझं शत्रू नाही, हेच तुझं शुद्धीकरण आहे. अरे तू म्हणतो स्वामी आता माझ्यानं होत नाही, पण मी म्हणतो अजून वेळ आलेली नाही. मी तुला पाहतो आहे, तुझं संयम लोकांनी तुला तुच्छ मानलपमान केला तरीही तू धर्म सोडला नाहीस. हीच तुझी खरी कमाई आहे. अरे बाळा, देव कधीही उशीर करत नाही, तो फक्त योग्य वेळ पाहतो. तू एकटा नाहीस. मी तुझ्यापुढं आहे, मी तुझ्या मागं आहे आणि तुझ्या हृदयातही मीच आहे. ज्या रात्री डोळ्यांत अश्रू असतात त्या रात्री मी तुझ्या उशाशी उभा असतो, कारण मी आहे, मी पाहतोय आणि योग्य वेळ आली की मीच तुझा हात धरून तुला पुढे नेणार आहे. फक्त एकदा मनात म्हण, श्री स्वामी समर्थ. मी तिथेच आहे तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.